नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी काजल हवलदार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
दहशतवादाविरोधात लढण्यासाठी पूर्ण सहकार्य, भारत दौऱ्याच्या सौदीच्या प्रिन्सचं आश्वासन. पुलवामा हल्ल्यावर मात्र मौन.
Building Saudi Arabia in the past uh, seventy uh, years. And I believe also there is a lot of Saudi uh, work and they develop a lot of things in India for hundreds of years. And uh, in this trip we will uh, just show a few examples of those Saudis who work in India for, from hundreds of years and really contribute in a good way in India.
मुख्यमंत्रीपद वाटून घेण्याची अट भाजपने तोडली तर युती पुन्हा तोडू, शिवसेना मंत्री रामदास कदमांचा भाजपला इशारा. पवार कुटुंबियांपैकी फक्त मी निवडणूक लढवणार, युतीला पंचेचाळीस नाही तर अठ्ठेचाळीस जागा मिळतील, शरद पवारांचा खोचक टोला.
गठबंधन की घोषणा, उन्होंने कहा कि पैंतालीस से ज्यादा सीट हमें मिल जाएगी, क्या आधार है और इस बारे में क्या कहेंगे जो राजनीति में अमित शाह?
तो थोड़ी थोड़ी गलती हो गई उनकी, वो फोर्टी एट कहना चाहिए था, फोर्टी एट. महाराष्ट्र में फोर्टी एट सीट है और देश में पाँच सौ तेरह है, ये कहने की आवश्यकता थी. सीधी बात यह है कि जिस तरह से पिछले चार महीने में उन्होंने एक माहौल तैयार किया, गाली गलौज की आपस की, और आज गले में गला डालकर वो एक लोगों का एक एकता का संदेश देना चाहते हैं कि महाराष्ट्र की जनता समझदार जनता है, वो इसके पीछे क्या राजनीति है, क्या अप्रोच है, वो समझती है. और मुझे विश्वास है कि महाराष्ट्र की जनता समझदारी से कदम उठाएगी और जो धोखाबाजी अपने को करने के लिए प्रयास करते हैं उनको ठीक रास्ता दिखाएंगे.
अखेर नवाब मलिक नमले, बदनामीकारक वक्तव्याबद्दल अण्णा हजारे यांची मागितली लेखी माफी. भाजपने सनी लिओनला प्रचारासाठी दिले पंच्याहत्तर लाख, अतिशय दुर्दैवाची बाब, धनंजय मुंडे.
मध्ये काही फिल्म अभिनेते आणि अभिनेत्रींना पैसे देऊन भारतीय जनता पार्टीचा प्रचार करायला लावण्याच्या संदर्भात तर हे अतिशय भयंकर स्टिंग पुढे आलेलं आहे. तर त्याच्यात अनेक अभियंत्याचे अभिनेत्याचे नावं समोर आले, अभिनेत्रीचे नाव आले आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सनी लिओनीला सुद्धा पंच्याहत्तर लाख रुपये भारतीय जनता पार्टीचा प्रचार करण्यासाठी देण्यात आले. हे भारतीय जनता पार्टीच्या एकूण स्थापनेपासून आजपर्यंत सगळ्यात दुर्दैवी क्षण आहे की तुम्ही जनतेचा विकास करू शकला नाहीत, विकास झाला नाही म्हणून तुम्हाला प्रचारासाठी कुणा कुणाला पैसे द्यावं लागते, हे आता या कोबरा पोस्टच्या स्टिंग ऑपरेशननी सबंध देशभराच्या समोर आलेलं आहे.
सांगलीतील गरवारे कन्या महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी मोडी लिपीतून संपूर्ण शिवचरित्र लिहून उलगडला महाराजांचा जीवनपट.
मोडी लिपीतून भित्तीपत्र करणारे गरवारे कॉलेज हे महाराष्ट्रातील पहिले कॉलेज ठरले आहे. खूप चांगल्या पद्धतीने यात सर्वांनी सहभाग नोंदवला आणि मोडी आणि त्याचं भाषांतर मराठीत असं दोन्हीतूनही भित्तीपत्रकाचे आज उद्घाटन करण्यात आले.
सांगली जिल्हा परिषदेचा अडतीस कोटी पन्नास लाखांचा अर्थसंकल्प सादर, कृषी विभागाला मात्र झुकते माप. चार आठवड्यात चारशे त्रेपन्न कोटी रुपये द्या अन्यथा तीन महिन्यांची जेल. आदेशाचा अवमान केल्याप्रकरणी अनिल अंबानींना सुप्रीम कोर्टाचा दणका. पैशांच्या मोबदल्यात ट्विटरवर राजकीय पक्षांचा प्रचार. कोबरा पोस्टच्या स्टिंग ऑपरेशनमध्ये सनी लिओन, श्रेयस तळपदे, विवेक ओबरायसह तीस बॉलिवूड कलाकार अडकले.
कोई दिक्कत तो है नहीं? आप फॉर्मेलिटीज कंक्लूड कर लो, उसके बाद जैसे आप बताएंगे वैसे करेंगे.
आणि सांगलीतील बाल स्केटिंगपटू सई पेटकर करणार सलग एक तास लावणी स्केटिंगचा विश्वविक्रम. चार वर्ल्ड बुकमध्ये होणार विक्रमाची नोंद.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
मेरा पहला फोर जी नेटवर्क था एयरटेल। यार फिर मैंने छोड़ दिया। You know, मैंने भी सस्ते वस्ते के चक्कर में मैंने नेटवर्क ट्राई किया, फिर पता चला जो मेरा पहला नेटवर्क था उसमें अनलिमिटेड फ्री कॉलिंग, ढेर सारा डेटा और फास्टेस्ट स्पीड है। इसमें तीनों चीजें एक साथ मिल रही है। वापस एयरटेल।
एक्चुअली ना, बिल्कुल सही किया। सब कुछ ट्राई करना चाहिए, वरना सही गलत का पता कैसे चलेगा?
या मैन।
हाँ, मैं ही बोल रही हूँ, सब कुछ ट्राई करो फिर सही चुनो।